हा महाप्रलय बघूनच येवल्याच्या येडपणाला संडास लागल्याशिवाय आता राहत नाही. आणि तू आडव त्याचा ट्रॅक्टर, तू दुसरं ट्रॅक्टरच आडव, मग सांगतो तुला. आडव तू ट्रॅक्टर कसा आडव तू. त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही हा, त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या गोडीत. त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची. खा म्हणायचं, बेसन भाकर द्या, फक्त कांदा देऊ नका. बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. येडपट बुजगाव नको डल्लं. 18 पर्यंत चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत 20 जानेवारी. नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दोन्याचं, आणि त्याच ऐकत आहे ती सरकारी. त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग, कशाला मराठ्याचा वाटा जातो? आताची पिशा घेतल्यात, काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो ह्याजवळच देणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्यांना समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलथा पालथा करतो मी, त्याचं काय काळजी ना करू. आता कशा आवाजात बोलू तू बारीक असा, जस काय कळले कधी त्याला. जरांगे साहेब म्हणतोय आता. पहिले नीट राहायला असतात नुसतं जमलं का? आळी वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं काय नो, रंगनात रंगनात रंग बदलणारा रंगे. गप मारायचं. मी 4 दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. येडपट बुजगाव नको डल्लं. मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी महाराष्ट्राला कन्न काय घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकाच दाखवतो एकदा.
तो लय दिवसाची फडफड चालली. त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत 20 जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख 20 जानेवारी सगळ्यांना मान्य मान्य आहे का? फक्त शांततेत, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला. मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना? आणि बसा खाली. आता उपोषण मुंबईत करून द्यायचं नाही का आम्हाला तुम्हाला? मग आणि हे लोक भेटायला येते ना आता, मग त्यांना येऊ नका म्हणता का? मी काही वाईट डिसिजन घेतलं का माझ्या मराठा समाजानं? कायद्याच्या अधीन राहून आमरण उपोषण मराठ्याचं सुरू. तुम्ही कस काय करू नको म्हणतो? आणि मला तिथं भेटायला आल्यावर मला मग दुखायला लागलं, मला बघायला मग आपले मायबाप समाज पाहिजे, ते बघायला येणार ना. मग ट्रॅक्टर येऊ दे नाही तर रिक्षा येऊ दे, तुला काय करायचं रे? आणि तू आडव त्याचा ट्रॅक्टर, तू दुसरं ट्रॅक्टरच आडव, मग सांगतो तुला. आडव तू ट्रॅक्टर कसा आडवतो तू ट्रॅक्टर आडवतो म्हणजे ट्रॅक्टर आमचं, डिझेल आमचं, फजेती आमची होणार, डिझेल आम्ही टाकणार, उपाशी मारणार आम्ही, तू आमचं ट्रॅक्टर अडवणार, ये बरं तू अडायला. त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही हा, त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या.
गोडीत त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची. खा म्हणायचं, बेसन भाकर द्या, फक्त कांदा देऊ नका. कांदे खायला ते येवल्याचं एअरपोर्ट राहून द्या असंच भंगार सगळ्या दुनियाचं. माया नादी लागत आहे. आता बघत होतो आहे मजा बडबड. मी जरांगे पाटलाला काय करणार आहे, पाठिंबाच देतो. काय देतो रे? पाठिंबाच देतो. बुजगाव कुठं हे कसलं हे भंगार सगळ्या दुनियाचं. मी गप बसलो होतो ना, काही नादी लागायची गरज आहे का? घेण्या देण्याचं आज काय काल करलं असं त्याच्या पोटात आळी वाळ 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 करते. आभाळ आलं का त्याचं फुलं तर डोक आणि त्याला नाही पचत खाल्लेलं ते बसला का उठतच नाही असं त्याचे लोक सांगत येत. मराठ्याच्या नादी लागल्यावर कायमचं त्याच्यातच बसा लागत. शाना वय आमच्यापासून लांब जाय, मराठ्यांचा नाद करू नको. एकट्या बीड जिल्ह्यानं अख्खा महाराष्ट्र ढवळून काढला आज एकट्या बीड जिल्ह्यात. तू आमच्या नादी लागू नको. जाहीरपणानं सांगतो, 20 जानेवारीची तयारी करा, पण शांततेची. आपण कायदेशीर मार्गाने उपोषण करू, पण कोण कुठं बसेल आम्हाला माहित नाही. रोड मोकळे ठेवा, बसायची व्यवस्था राहून द्या, नसेल तर आमच्या धोरणाने आम्ही बसू. पण जाहीर सांगतो, मराठे जर मुंबईकडे कूच केली, मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या. आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड थोपटून तयार आहेत. त्रास देऊ नका, शांत राहा. संघ चला वाटल्यास भाकरी आम्ही देतो, आम्ही रेटून घेणार आहेत या बारी संघ. ट्रॅक्टर नेऊ नका म्हणजे मग भाकरी काय नेतो म्हणा. तो आज घरी जेव म्हणन ना, ट्रॅक्टर नेऊ नका, त्याच्यात तिथे जाऊन द्या आपला मोर्चा मुंबईत घाल म्हणा खाऊ आम्हाला आता चाल. मी तर उपाशीच आहे, मी तर उपोषणच करणार आहे, कारण त्याच्याशिवाय ठेपायला नाही. हे गनिमी कावे करायला आपल्या संघ, आपल्याला काय तर गनिमी कावा करावं लागेल का नाही? हा? तरी आतलं काही सांगितलं नाही मी त्यांना, आणखी मी आतलं सांगत नसतो. तुम्ही आम्हाला सांगितलं का 70 वर्ष फसले की नाही तुम्ही आम्हाला गोड बोलून? आता मग आम्ही काय लई सुतळीक वाटलो का मराठे तुम्हाला? जर मराठ्याच्या पोराला नोटीस दिली तर काय होतंय? जर बाप म्हणला ना पोराला, तू आज लग्नाला जाऊ नको, शेतात जाय, हे काय करतं, बैल घेतं शेतात जातं, उसा उसाून लग्नाला जातं.
काय ते म्हणतो आमचा नाम्या तिकडे दिसत नव्हता, कसं काय लग्नात आला हो? नामेन बैल बांधले तिकडे गेला लग्नाला आणि तुम्ही आम्हाला नोटीस देतात. मराठ्यांना अडवणं एवढं सोपं आहे का? तुम्हाला माहित बी नाही ते आग्यामुळे कोण कोण कोणकडे घुसले, कोण कोण बाहेर निघालं. तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, 20 जानेवारी पासून आरक्षणाची तयारी करायची, आपल्याला निघायचंय शांततेत. मी तिथं आमरण उपोषण करतो, माझा मराठा समाज मला भेटायला येणार आहे. तुम्ही मुंबईत येऊ म्हणू शकत नाहीत आम्हाला, आमचा मोडीत काढू शकत नाहीत तुम्ही काय. आता बघच तू काय होतोय ते येडपटाला म्हणा, नीट राहा, आता मध्ये बोलू नको, गप झोप. जर का आडवा तेडवा आला हा येडवण करायचं नाही. मला असं वाटतं आपण योग्य निर्णय घेतलाय, शांततेचा घेतलाय, कायदेशीर मार्गाचा घेतलाय. आमरण उपोषण इतकं देशात कोणतं शांततेचं आंदोलन असू शकत नाही. आपण मुंबईला जाऊन उपोषण करतोय, चांगला निर्णय आपला आहे. फक्त तयारी करा, तोपर्यंत शेताला पाणी द्या. तुमच्या हातात 10-15 दिवस येत, कापस ठेवू नका, इकून बी टाका लगेच, पण पैसे संग घेऊ नका, आई बापाला द्या. बिगर पैशाचं जायचं काना काना, पैसे खर्चायचे नाही. एक कोणाला सोनं काही असलं तर घेऊ नका, मोबाईल संग घ्या फक्त, फोन फक्त नीट लावा, नाही तर मग काही वेगळेच लावता. नीट राहा. रोडने जिथं जागा मिळाली तिथंच कचकाटून झोपायचं आणि तिथंच खायचं. त्यांनी नुसते जाताना धुराळा बघून ते म्हणलं पाहिजे मुंबईला यायच्या आत आरक्षण द्या गाड्यानं. हे लयच बेकार कार्यक्रम दिसायला लागलाय. नुसते धुराळा जरी दिसला आणि इकडून निघल्याला ते म्हणते मुंबईला नका येऊन दे, तुमच्या पाया पडत होतं वर काहीतरी करा बाबा पटकून. नसता त्यांना, त्यांच्याकडे आपलं एकच काम आहे, लय मोठे नाहीत. जेवण आपण घेणार आहेत, पांघरायचं अंथरूण आपण घेणार आहेत, सगळं आपण घेणार आहेत. फक्त तेवढं एकच काम त्यांना करायचंय, कारण ते नैसर्गिक आहे, ते माघारी येऊन करू शकत नाही. तेवढी एक सोय करा. एका टायमाला जर 3 कोटी बसले तर अवघड खेळ होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तेवढी व्यवस्था करण्यात आम्ही पुढे पण बसत असतो. आम्ही लाजत फुजत नसतो, आम्ही पाठच सुरू करू. मग लाजायचं काय काम आहे का? आता त्याला काय, आता ते नैसर्गिक.
ते मनोज जरांगे पाटील. जरांगे पाटील यांना मुंबईत येण्याची वेळच पडणार नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळणारच, गिरीश महाजन यांनी सांगितलेलं आहे. तर क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सरकार भक्कमपणे बाजू मांडणार असे गिरीश महाजन म्हणतात. मराठा समाजाला हे आरक्षण देण्यातच येईल असं देखील ते म्हणाल्यात. पण आपण व्हिडिओ पाहिलाय तो मनोज जरांगे पाटील यांचा आणि त्यांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. 20 जानेवारी पासून आमरण उपोषणाची घोषणा केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनीही पलटवार केलेला आहे. ते म्हणाले की आज जाहीर सभा झाली, सभेमधील अर्धे भाषण भुजबळांवरच होतं, माझं नाव नाही घेतलं, मग भाषण करणार तरी काय, बाकी लेकरं बाळं असं नेहमीच होतं. त्यांनी काल चर्चा करताना त्यांनी सगळे सोयऱ्यांचा मुद्दा घेतलाच नाही, त्यामुळे स्मरणशक्तीमध्ये गडबड असल्याचं दिसतं. सर्व काही भुजबळांनी जाळलं म्हणता, मराठ्यांना तुम्ही डाग लावला म्हणता, मराठ्यांच्या वाट्याला जाऊ नका, वाट्याला गेलात तर काय होतं ते लक्षात ठेवा असं म्हणता, तर मग बीडमध्ये जे काही घडलं ते जाळपोळ केल्याची अप्रत्यक्ष कबुली आहे का, असा सवाल भुजबळांनी केलाय, अशी विचारणा त्यांनी केली आहे. मराठा आरक्षणाचे पुढील आंदोलन आता मुंबईत आझाद मैदानावर होणार आहे. येत्या 20 जानेवारीला मुंबईत आमरण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आज मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये सभा झाली, यावेळेस त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. जरांगे यांच्या या घोषणेमुळे सरकारचं टेन्शन निश्चितच वाढणार आहे. तर मंडळी, बीडच्या सभेमध्ये समाज बांधवांना संबोधित करत असताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की सरकार झोपेचं सोंग घेत आहे, मराठा समाजाचा अपमान करत आहे, मराठा समाजाची फसवणूक केली जात आहे, मराठा समाजाच्या जीवावर सत्ता मिळवताना आणि सत्ता मिळाल्यानंतर छगन भुजबळ यांच्या सारख्यांना त्याचा लाभ दिला जात आहे, असं देखील जरांगे पाटील यांनी आज बीडच्या जाहीर सभेमधनं स्पष्ट केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणालेले आहेत की मराठ्यांचे पुढचं आंदोलन आता मुंबईत आझाद मैदानावर होणार आहे. मी 20 जानेवारीला मुंबईला आमरण उपोषणाकरता बसणार आहे. मराठा समाजाने शांततेत आंदोलन करावी, सरकारला खूप वेळ दिलेला आहे पण अजूनही सरकार ऐकत नाहीये. मुंबईत जाताना कुणी हिंसा करू नका, 3 कोटी मराठे मुंबईत येणार आहेत, जो हिंसा करेल तो आपला नाही, फक्त मराठा समाजाला डाग लागला नाही पाहिजे एवढी काळजी घ्या, मुंबईला जाण्याची जोरदार तयारी करा, असं आवाहन जरांगे पाटील यांनी आज बीडमधून केलेलं आहे. मनोज जरांगे म्हणाल्यात की कुणी गाडी पेटवली तर त्याला आपणच पकडून द्यायचं, कुणाला जाळपोळ करू द्यायची नाही. आम्हाला मुंबईला यायची हौस नाही, पण आता आमच्या लेकरांना न्याय हवा आहे. 20 तारखेच्या आत आरक्षण देता आलं तर बघा, मी मेलो तरी चालेल, मागे फिरणार नाही, असा निर्वाणीचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. जरांगे पाटील पुढे म्हणाले की देशातील मोठी जात संपवण्याचा तुमचा घाट दिसतोय. एकदा जर मोठा समुदाय खवळला तर तुमचा सुपडा साफ होईल, तुमचं राजकीय अस्तित्व साफ होईल. माझ्या मराठ्यांना डिवचू नका. मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीपासून आमरण उपोषणाची घोषणा केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी पलटवार केलेला आहे. ते म्हणालेले आहेत की आजची जी सभा झाली त्यामधलं भाषण हे अर्ध भुजबळांवरच होतं, माझं नाव नाही घेतलं मग भाषण करणार तरी काय, बाकी सारे लेकरं बाळं असं नेहमीच ते सांगतात. त्यांनी काल चर्चा करताना सगळे सोयऱ्यांचा मुद्दा घेतलाच नाही, त्यामुळे त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये गडबड असल्याचं दिसतंय. सर्व काही भुजबळांनी जाळलं म्हणता, मराठ्यांना तुम्ही डाग लावलाय असं म्हणता, मराठ्यांच्या वाट्याला जाऊ नका, वाट्याला गेल्यात तर काय होतं हे लक्षात ठेवा असं म्हणता, तर मग बीडमध्ये जे काही घडलं, जी जाळपोळ झाल्याची अप्रत्यक्ष कबुलीच त्यांनी दिली आहे, अशी विचारणा भुजबळांनी केलेली आहे.
पुढे छगन भुजबळ म्हणालेत की असल्या कोल्हे कुईला मी दाद देत नाही, जास्त घेतल्यामुळे विसरल्यासारखं होत असेल. ते एकतर हॉस्पिटलमध्ये राहतात नाहीतर बाहेर राहतात. 12 इंच छाती आहे, ठोकून ठोकून उगाच जास्तीचं काहीतरी झालं तर कोण जबाबदार? छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही असा टोला त्यांनी यावेळेस लगावलेला आहे. तर मंडळी, एक अत्यंत महत्वाची बातमी याच दरम्यान समोर येते. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झाल्याने दिलासा मिळालेला आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात क्युरेटिव्ह दाखल करून घेतल्याने दिलासा मिळालेला आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या अशीच आमची मागणी आहे. क्युरेटिव्ह संदर्भात सुप्रीम कोर्टाला चर्चा करता येईल, सुप्रीम कोर्ट निर्माण केलेला अडथळा दूर करेल असं ते यावेळेस म्हणालेले आहेत. मनोज जरांगेंनी ऍक्शन प्लॅन हा आजच्या सभेमध्ये सांगितलेला आहे. त्यावेळेस मनोज जरांगे पाटील बीडमध्ये जाहीर सभेत म्हणालेले आहेत की पायी मुंबईला जाताना वाटेत लोक सोबत येतील, मुंबईकडे कूच करतील, मुंबईला येताना कुणालाही हिंसा करायची नाही, मराठ्यांना कोणताही डाग लागू द्यायचा नाही, कुणीही जाळपोळ तोडफोड करायची नाही, शांततेत जायचं, शांततेत यायचं, जो हिंसा करेल तो आपला नाही, हिंसा करणाऱ्यांना पकडून द्या, जो हिंसा करत असेल त्याला पोलिसांच्या हवाली आपणच करा, आपल्याला डाग लागता कामा नये असं जरांगे पाटील म्हणाले. पुढे ते म्हणाले की सरकारने शहाणपणाची भूमिका घ्यावी, आमच्यावर डाव टाकू नये, आता आरक्षण घेतल्याशिवाय आपण मागे हटणार नाही, सामंजस्याने ठरल्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण द्या. छगन भुजबळांचं नाव न घेता त्यांनी सरकारला इशारा दिलाय. जरांगे पुढे म्हणाल्यात की त्यांचं ऐकून मराठ्यांवर अन्याय केला तर येणारं आंदोलन तुम्हाला प्रचंड जड जाईल. हा फक्त बीड जिल्हा आहे, अजून संपूर्ण महाराष्ट्र बाकी आहे. जिल्ह्याला जिल्हे आणि घराला घर आहे, सगळे बाहेर पडणार आहेत. छगन भुजबळ असल्या कोल्हे कोईला दाद देत नाही असं ते म्हणाले आहेत, पण घरातून लोक आता बाहेर पडतील. हे एकतर पुढे छगन भुजबळ म्हणाले आहेत, हे एकतर हॉस्पिटलमध्ये असतात किंवा बाहेर असतात. 12 इंचाची त्यांची छाती आहे, ठोकून ठोकून उगाच जास्तीचं काही बरं वाईट झालं तर कोण जबाबदार असं ते म्हणाल्यात. तर मंडळी, 20 जानेवारीला मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. आरक्षणासाठी जरांगे पाटील आता मुंबईत आमरण उपोषणाची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यासाठी त्यांनी 20 जानेवारीची तारीख निश्चित केलेली आहे. बीडच्या सभेत त्यांनी ही घोषणा केलेली आहे. आरक्षण द्या नाहीतर सरकारला जड जाईल.
जरांगे पाटील यांनी ही घोषणा केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे. छगन भुजबळ यांचं ऐकून आरक्षण नाकारू नका, अन्यथा सरकारला जड जाईल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तू थांब जरा, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला दाखवतो, असं अप्रत्यक्षरित्या छगन भुजबळांना त्यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना इशारा दिलेला आहे. एकदा आरक्षण मिळालं की नंतर काय ते दाखवतो असं त्यांनी सांगितलंय. मनोज जरांगे पाटलांचं छगन भुजबळांवर पुन्हा एकदा टीकास्त्र त्यांनी सोडलेलं आहे. जरांगे पाटलांची सभा बीडमध्ये झाली आणि या सभेत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावरती प्रचंड टीकास्त्र सोडले. सभेतील गर्दी पाहून छगन भुजबळ अस्वस्थ झाले असतील अशी टीका देखील त्यांनी यावेळेस केली.